शेतकरी मित्रांचे फोन कमेंट्स येत होते की सरांना कॉल करा आणि सरांच्या माध्यमातून एक रेकॉर्डिंग घ्या.
आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस.
हां हां हां
शेतकऱ्याला सांगा की आज हळद कांदा झाकून ठेवा.
हां हां
रात्री दुपारनंतर चांगला पाऊस पडणार आहे.
आज दुपारनंतर.
हो, एक दोन तीन चार तारखेपर्यंत पाऊस आहे आता.
हां हां हां
दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे.
तर सर ते कोणकोणत्या वेगळ्या भागात पडणार आहे आणि तारखेनुसार सांगा सर. आता समजा आजची एक एप्रिल आहे, तर आज एक एप्रिलला कुठे पाऊस पडणार?
आज आज एक एक विदर्भात बी आहे, मराठवाड्यात बी आहे, पश्चिम महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात सगळीकडेच आहे. सुरुवात होणार आहे.
पण कोणकोणत्या जिल्ह्यांना सर? समजा कसं शेतकरी विचारत होते की कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहणार?
विदर्भात सगळीकडे आहे आज, म्हणजे वाशिम जिल्ह्यात आहे, नंतर आपलं वाशिम हिंगोलीकडे आहे, परभणीकडे आहे, जालन्याकडे आहे, त्याच्यानंतर बुलढाण्याकडे आहे, अमरावतीकडे आहे, अकोल्याकडे आहे, यवतमाळकडे, नांदेड, इकडे बीड जिल्ह्यात आहे, लातूर जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात, त्याच्यानंतर धाराशिव, नगर जिल्ह्यात आहे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर जिल्ह्यात,
हं. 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 हं, हं. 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 हं, हं. हं. आणि सर उद्या दोन एप्रिलला बरेचसे शेतकरी म्हणत होते की गारपिटीची शक्यता वगैरे आहे. हो का? कोणत्या भागात होणार आहे सर?
इकडं पश्चिम
महाराष्ट्रामध्ये. सर ते जोरदार होणार की मीडियम होणार? हो का?
विदर्भात बी होईल
हां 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 हां.
थोडी थोडी.
तर तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्यावर तुमच्यावरती शेतकरी विश्वास करते आणि
आता सध्या ना संभाजीनगर चाललं होतं, आता जालन्याला पाऊस.
हो सर, तुम्ही पूर्वी एक अंदाज दिला होता आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही सांगितलं होतं की बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये पाऊस होणार.
हो,
तर सर ते तुमचा अंदाज शंभर.
तरी पण पडला ना तुमच्या इकडं एकतीस तारखेला याला पडलं मेकर.
हो सर, वाशिममध्ये बऱ्याच जिल्ह्या.
हो, काल
हो. आणि सर आता मान्सून कधी दाखल होणार सर महाराष्ट्रामध्ये, असे बरेचसे शेतकरी मित्र विचारत होते.
जूनमध्येच येणार आहे शेवटच्या आठवड्यात.
जूनमध्ये शेवटच्या आठवड्यात मान्सूनचा पाऊस.
हो, पेरणीचा आता पंधरा सोळाला येईल एकदा.
हां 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 मग आत हो का? तर सर आता हे पाऊस जे आला हे अवकाळी पाऊस आहे का?
हा, अवकाळी.
सर आता तुम्हाला तर माहीतच आहे की जे तुमचे दूरचे अंदाज असतात ते शंभर टक्के खरे ठरत असतात. तर शेतकरी मित्र असे म्हणत होते की सर काही एक पुढचा अंदाज सांगा, म्हणजे जेणेकरून आम्ही पुढील नियोजन करू.
दोन हजार पंचवीस चांगला पाऊस आहे.
हो का? ओके ओके, धन्यवाद सर. तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय सांगणार आहात सर?
आज पाऊस येणार आहे त्यांना म्हणा की आज दुपारपर्यंत जाऊन ते कांदे झाकून घ्या, हळद झाकून घ्या, कुटारा असलं तर ते झाकून घ्या.
हं, हं. हं.
आणि जे आपलं जनावर येतात त्यांना झाडाखाली बांधू नका, कारण की आजच्या पावसात विजाचं प्रमाण जास्त आहे.
हो का?
तर उद्याच्या बातम्या येतील समजा विजा पडलेल्या आहे, त्याच्यामुळं सतर्क म्हणून आजच काळजी घ्या.
हं, हं. हं.
म्हणजे विजा कडकडायला लागल्या की पहिलं घर जवळ करा, निवाऱ्याखाली जा, झाडाखाली फक्त थांबू नका.
हो का? हं, हं, हं. सर हा पाऊस खूपच होणार आहे का समजा मेघगर्जनसह वादळी वाऱ्यांसह?
रात्री.
हो का, म्हणजे एवढा पाऊस होणार आहे आणि विजाचा कडकडाट राहणार.
तुम्ही कुठे येतात नेम तुम्ही नेमके आज कुठे येतं?
काय म्हटलं सर?
तुमचं लोकेशन कोणतं आहे आता?
हां, वाशिममध्ये, वाशिम मंगळूरपेठ.
तुम्ही बघा ना आज काय होईल आमच्या इकडून परभणीकडून विजा दिसतील, इकडून अकोल्याकडून इजा दिसतील, इकडून मेकरकडे इजा दिसतील.
हां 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 हां
तुम्ही बघा ना रात्रीच्याला.
हो ना हो ना.
हो
आणि सर उद्या याच्यापेक्षा होणार का वातावरण?
हो दोन तीन चार, हो दोन तीन चार जास्त आहे.
हो का, ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
हो तर वातावरणामध्ये बदल पाहायला दिसत आहे कालपासून. तर बरेचसे शेतकरी मित्रांचे फोन कमेंट्स येत होते की सरांना कॉल करा आणि सरांच्या माध्यमातून एक रेकॉर्डिंग घ्या.
आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस.
हां हां हां
शेतकऱ्याला सांगा की आज हळद कांदा झाकून ठेवा.
हां हां
रात्री दुपारनंतर चांगला पाऊस पडणार आहे.
आज दुपारनंतर.
हो, एक दोन तीन चार तारखेपर्यंत पाऊस आहे आता.
हां हां हां.
दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे.
तर सर ते कोणकोणत्या वेगळ्या भागात पडणार आहे आणि तारखेनुसार सांगा सर. आता समजा आजची एक एप्रिल आहे, तर आज एक एप्रिलला कुठे पाऊस पडणार?
आज आज एक एक विदर्भात बी आहे, मराठवाड्यात बी आहे, पश्चिम महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात सगळीकडेच आहे. सुरुवात होणार आहे.
पण कोणकोणत्या जिल्ह्यांना सर? समजा कसं शेतकरी विचारत होते की कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहणार?
विदर्भात सगळीकडे आहे आज, म्हणजे वाशिम जिल्ह्यात आहे, नंतर आपलं वाशिम हिंगोलीकडे आहे, परभणीकडे आहे, जालन्याकडे आहे, त्याच्यानंतर बुलढाण्याकडे आहे, अमरावतीकडे आहे, अकोल्याकडे आहे, यवतमाळकडे, नांदेड, इकडे बीड जिल्ह्यात आहे, लातूर जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात, त्याच्यानंतर धाराशिव नगर जिल्ह्यात आहे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर जिल्ह्यात.
हं, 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 हं. आणि सर उद्या दोन एप्रिलला?
लवकर जाते.
हं?
हां
उद्या म्हटलं दोन एप्रिलला?
हो, चार तारखेपर्यंत आहे. दररोज वेगवेगळ्या भागात दररोज
हां. तर आता असे बरेचसे शेतकरी म्हणत होते की गारपिटीची शक्यता वगैरे आहे का काही समजा आमचे?
आहे, काही काही ठिकाणी होणार आहे जास्त.
हो का, कोणत्या भागात होणार आहे सर?
इकडं पश्चिम महाराष्ट्रात आहे,
पश्चिम महाराष्ट्रामध्ये. सर ते गारपीट जोरदार होणार की मीडियम होणार?
काही काही ठिकाणी होईल जास्त.
हो का.
विदर्भात बी होईल कुठं कुठं निश्चित थोडी थोडी.
हां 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 हां.
हां
तर तुम्हाला तर माहीतच आहे की तुमच्यावर तुमच्यावरती शेतकरी शंभर टक्के विश्वास करते आणि
आता सध्या ना आता मी संभाजीनगर चाललो, आता जालन्याला पाऊस चालू आहे आता.
हो सर, तुम्ही एक दोन दिवसापूर्वी एक अंदाज दिला होता आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही सांगितलं होतं की बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये पाऊस होणार.
हो,
तर सर ते तुमचा अंदाज शंभर टक्के खरा झालेला आहे.
रात्री पण पडला ना तुमच्या इकडं, एकतीस तारखेला याला पडला ना इकडं मेकर, हो सिरपूर जैनला पडला रात्री काल.
हो सर, वाशिममध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये पडलेला आहे पाऊस रात्री. हो. आणि सर आता मान्सून कधी दाखल होणार सर महाराष्ट्रामध्ये, असे बरेचसे शेतकरी मित्र विचारत होते.
जूनमध्येच येणार आहे शेवटच्या आठवड्यात.
जूनमध्ये शेवटच्या आठवड्यात मान्सूनचा पाऊस.
हो पेरणीचा आता पंधरा सोळाला येईल एकदा.
हां हां हां. मग आत हो का. तर सर आता हे पाऊस जे आला हे अवकाळी पाऊस आहे का?
हा अवकाळी
सर आता तुम्हाला तर माहीतच आहे की जे तुमचे दूरचे अंदाज असतात ते शंभर टक्के खरे ठरत असतात. तर शेतकरी मित्र असे म्हणत होते की सर काही एक पुढचा अंदाज सांगा, म्हणजे जेणेकरून आम्ही पुढील नियोजन करू.
दोन हजार पंचवीस चांगला पाऊस आहे.
हो का.
हं, हं. ओके ओके धन्यवाद सर. तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय सांगणार आहात सर?
आज पाऊस येणार त्यांना म्हणा की आज दुपारपर्यंत जाऊन ते कांदे झाकून घ्या, हळद झाकून घ्या, कुटारा असलं तर ते झाकून घ्या.
हं, हं. हं.
आणि जे आपलं जनावर येतात त्यांना झाडाखाली बांधू नका, कारण की आजच्या पावसात विजाचं प्रमाण जास्त आहे.
हो का?
तर उद्याच्या बातम्या येतील समजा विजा पडलेल्या आहे, त्याच्यामुळं सतर्क राहा म्हणून आजच काळजी घ्या.
हं, हं. हं.
म्हणजे विजा कडकडायला लागल्या की पहिलं घर जवळ करा, निवाऱ्याखाली जा, झाडाखाली फक्त थांबू नका.
हो का? हं, हं, हं. हं. सर, हा पाऊस खूपच होणार आहे का समजा मेघगर्जनसह वादळी वाऱ्यांसह?
रात्री बघा ना लाईटिंग लागल्यासारखे दिसतात समजा आकाशात इकडं तिकडं.
हो. हो का? म्हणजे एवढा पाऊस होणार आहे आणि विजाचा कडकडाट राहणार.
म्हणजे तुम्ही कुठे येतात नेम तुम्ही नेमके आज कुठे येतं,
काय म्हटलं सर?
तुमचं लोकेशन कोणतं आहे आता?
हां, वाशिममध्ये, वाशिम मंगळूरपेठ.
तुम्ही बघा ना आज काय होईल आमच्या इकडून परभणीकडून विजा दिसतील, इकडून अकोल्याकडून इजा दिसतील, इकडून मेकरकडे इजा दिसतील.
हां. हां. हां, हां.
तुम्ही बघा ना रात्रीच्याला.
हो ना, हो ना.
हो
आणि सर उद्या याच्यापेक्षा होणार का वातावरण?
हो दोन तीन चार, हो दोन तीन चार जास्त आहे.
हो का? ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
हो तर वातावरणामध्ये बदल पाहायला दिसत आहे कालपासून, तर बरेचसे शेतकरी मित्रांचे फोन कमेंट्स येत होते की सरांना कॉल करा आणि सरांच्या माध्यमातून एक रेकॉर्डिंग घ्या.
आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस.
हां हां हां.
शेतकऱ्याला सांगा की आज हळद कांदा झाकून ठेवा,
हां हां.
रात्री दुपारनंतर चांगला पाऊस पडणार आहे.
आज दुपारनंतर.
हो, एक दोन तीन चार तारखेपर्यंत पाऊस आहे आता, दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे.
हां हां हां. तर सर ते कोणकोणत्या वेगळ्या भागात पडणार आहे आणि तारखेनुसार सांगा सर. आता समजा आजची एक एप्रिल आहे, तर आज एक एप्रिलला कुठे पाऊस पडणार?
आज आज एक एक विदर्भात बी आहे, मराठवाड्यात बी आहे, पश्चिम महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात सगळीकडेच आहे. सुरुवात होणार आहे.
पण कोणकोणत्या जिल्ह्यांना सर? समजा कसं शेतकरी विचारत होते की कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहणार?
विदर्भात सगळीकडे आहे आज, म्हणजे वाशिम जिल्ह्यात आहे, नंतर आपलं वाशिम हिंगोलीकडे आहे, परभणीकडे आहे, जालन्याकडे आहे, त्याच्यानंतर बुलढाण्याकडे आहे, अमरावतीकडे आहे, अकोल्याकडे आहे, यवतमाळकडे, नांदेड, इकडे बीड जिल्ह्यात आहे, लातूर जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात, त्याच्यानंतर धाराशिव, नगर जिल्ह्यात आहे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर जिल्ह्यात.
हं. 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 हं, हं. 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 हं, हं. हं. आणि सर उद्या दोन एप्रिलला?
लवकर जाते.
हं?
हां
उद्या म्हटलं दोन एप्रिलला?
हो, चार तारखेपर्यंत आहे दररोज वेगवेगळ्या भागात दररोज
हां. तर आता असे बरेचसे शेतकरी म्हणत होते की गारपिटीची शक्यता वगैरे आहे का काही समजा आमचे?
आहे. काय काही ठिकाणी होणार आहे जास्त,
हो का? कोणत्या भागात होणार आहे सर?
इकडं पश्चिम महाराष्ट्रात आहे,
पश्चिम महाराष्ट्रामध्ये. सर ते गारपीट जोरदार होणार की मीडियम होणार?
काही काही ठिकाणी होईल जास्त.
हो का?
विदर्भात बी होईल कुठं कुठं निश्चित थोडी थोडी.
हां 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 हां.
हां,
हां.
तर तुम्हाला तर माहीतच आहे की तुमच्यावर तुमच्यावरती शेतकरी शंभर टक्के विश्वास करते आणि
आता सध्या ना आता मी संभाजीनगर चाललो होतो, आता जालन्याला पाऊस चालू आहे आता.
हो सर, तुम्ही एक दोन दिवसापूर्वी एक अंदाज दिला होता आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही सांगितलं होतं की बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये पाऊस होणार.
हो.
तर सर ते तुमचा अंदाज शंभर टक्के खरा झालेला आहे.
रात्री पण पडला ना तुमच्या इकडं, एकतीस तारखेला याला पडला ना इकडं.
हो सर, वाशिममध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये पडलेला आहे पाऊस रात्री.
मेकर हो, शिरपूर जैनला पडला रात्री काल.
हो. आणि सर आता मान्सून कधी दाखल होणार सर महाराष्ट्रामध्ये, असे बरेचसे शेतकरी मित्र विचारत होते.
जूनमध्येच येणार आहे शेवटच्या आठवड्यात.
जूनमध्ये शेवटच्या आठवड्यात मान्सूनचा पाऊस.
हो, पेरणीचा तसं पंधरा सोळाला येईल एकदा.
हां हां हां. मग हो का? तर सर आता हे पाऊस जे आला हे अवकाळी पाऊस आहे का?
हा, अवकाळी.
सर आता तुम्हाला तर माहीतच आहे की जे तुमचे दूरचे अंदाज असतात ते शंभर टक्के खरे ठरत असतात. तर शेतकरी मित्र असे म्हणत होते की सर काही एक पुढचा अंदाज सांगा, म्हणजे जेणेकरून आम्ही पुढील नियोजन करू.
दोन हजार पंचवीस चांगला पाऊस आहे.
हो का? ओके ओके, धन्यवाद सर. तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय सांगणार आहात सर?
आज पाऊस येणार आहे, त्यांना म्हणा की आज ते कांदे झाकून घ्या, हळद झाकून घ्या, कुटारा.
ते म्हणत होते की सर तर असे म्हणत होते की सर काही एक पुढचा अंदाज सांगा, म्हणजे जेणेकरून आम्ही पुढील नियोजन करू.
दोन हजार पंचवीस चांगला पाऊस आहे.
हो का? ओके ओके, धन्यवाद सर. तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय सांगणार आहात सर?
आज पाऊस येणार आहे, त्यांना म्हणा की आज दुपारपर्यंत जाऊन ते कांदे झाकून घ्या, हळद झाकून घ्या, कुटारा असलं तर ते झाकून घ्या. आणि जे आपलं जनावर आहे त्यांना झाडाखाली बांधू नका, कारण की आजच्या पावसात विजाचं प्रमाण जास्त आहे.
हो का?
तर उद्याच्या बातम्या येतील समजा विजा पडलेल्या आहे, त्याच्यामुळं सतर्क राहा म्हणून आजच काळजी घ्या. म्हणजे विजा कडकडायला लागल्या की पहिलं घर जवळ करा, निवाऱ्याखाली जा, झाडाखाली फक्त थांबू नका.
हो का? सर हा पाऊस खूपच होणार आहे का समजा मेघगर्जनसह वादळी वाऱ्यांसह?
रात्री बघा ना लाईटिंग लागल्यासारखे दिसतात समजा आकाशात इकडं तिकडं.
हो हो का? म्हणजे एवढा पाऊस होणार आहे आणि विजाचा कडकडाट राहणार.
म्हणजे तुम तुम्ही कुठे येता नेम तुम्ही नेमके आज कुठे येतं,
काय म्हटलं सर?
तुमचं लोकेशन कोणतं आहे आता?
हां, वाशिममध्ये, वाशिम मंगळूरपेठ.
तुम्ही बघा ना आज काय होईल आमच्या इकडून परभणीकडून विजा दिसतील, इकडून अकोल्याकडून इजा दिसतील, इकडून मेकरकडे इजा दिसतील.
हां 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 हां.
तुम्ही बघा ना रात्रीच्याला.
हो ना हो ना.
हो
आणि सर उद्या याच्यापेक्षा होणार का वातावरण?
हो, दोन तीन चार, हो दोन तीन चार जास्त आहे.
हो का? ओके ओके, धन्यवाद सर. तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल. हो सर, वातावरणामध्ये बदल पाहायला दिसत आहे कालपासून, तर बरेचसे शेतकरी मित्रांचे फोन कमेंट्स येत होते की सरांना कॉल करा आणि सरांच्या माध्यमातून एक रेकॉर्डिंग घ्या.
आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस.
हां हां हां
शेतकऱ्याला सांगा की आज हळद कांदा झाकून ठेवा.
हां हां.
रात्री दुपारनंतर चांगला पाऊस पडणार आहे.
आज दुपारनंतर.
हो, एक दोन तीन चार तारखेपर्यंत पाऊस आहे आता.
हां हां हां.
दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे.
तर सर ते कोणकोणत्या वेगळ्या भागात पडणार आहे आणि तारखेनुसार सांगा सर. आता समजा आजची एक एप्रिल आहे, तर आज एक एप्रिलला कुठे पाऊस पडणार?
आज आज एक एक विदर्भात बी आहे, मराठवाड्यात बी आहे, पश्चिम महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात सगळीकडेच आहे. सुरुवात होणार आहे.
पण कोणकोणत्या जिल्ह्यांना सर? समजा कसं शेतकरी विचारत होते की कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहणार?
विदर्भात सगळीकडे आहे आज, म्हणजे वाशिम जिल्ह्यात आहे, नंतर आपलं वाशिम हिंगोलीकडे आहे, परभणीकडे आहे, जालन्याकडे आहे, त्याच्यानंतर बुलढाण्याकडे आहे, अमरावतीकडे आहे, अकोल्याकडे आहे, यवतमाळकडे, नांदेड, इकडे बीड जिल्ह्यात आहे, लातूर जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात, त्याच्यानंतर धाराशिव, नगर जिल्ह्यात आहे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर जिल्ह्यात.
हं. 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 हं, हं. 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 हं, हं. हं. आणि सर उद्या दोन एप्रिलला?
लवकर जाते.
हं?
हां,
उद्या म्हटलं दोन एप्रिलला?
हो, चार तारखेपर्यंत आहे. दररोज वेगवेगळ्या भागात दररोज
हां. तर आता असे बरेचसे शेतकरी म्हणत होते की गारपिटीची शक्यता वगैरे आहे का काही? समजा आमचे.
आहे, काय काय ठिकाणी होणार आहे का?